चालू केला. नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवर. आज एक कालपासून कंटिन्यू काही रील्स ट्रेंडिंगवर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी या जैन मंदिरातील एक माधुरी, तिचं नाव महादेवीसुद्धा होतं, 35 वर्षापासून राहत असलेली एक हत्तीन आता तिले मुक्याचं पोट्टं अन्या आणि त्या मुक्याचं पोट्टं जे अन्या आहे त्याले जास्त, ठीक आहे, प्राण्यावर प्रेम उतू आलं म्हणून त्यानं एक Vantara wild life rescue and rehabilitation centre जामनगरले उभं केलं, जिथं रिलायन्स पेट्रोकेमिकलचा कारखाना आहे आणि तिथं 300 एकरात हे उभं केलं. आता कसं आहे का हे रिलायन्स फाउंडेशन अंतर्गत उभं करण्यात आलं. आता विषय असा आहे का रिलायन्स फाउंडेशन जे आहे तर ह्या कंपन्याचं स्वतःचं फाउंडेशन काऊन आहे, तर यायले सरकार म्हणते CSR fund, ठीक आहे, कम्युनिटी डेव्हलपमेंट फंड जो आहे, ठीक आहे, तो फंड गोरगरीब किंवा जे काही सामाजिक कार्य करायचे आहे त्याच्यासाठी खर्च करायचा आहे. मग तुम्ही ते प्राणी मात्रा करू शकता, आदिवासीच्या, ठीक आहे, काही रिहॅबिलिटेशनसाठी तुम्ही करू शकता, त्याच्या उत्थानासाठी करू शकता, किंवा एखाद्या NGOले देऊन NGO ते गरीब लोकांसाठी काम करत असन, ठीक आहे, त्याच्यासाठी करू शकता, अनाथ अपंगासाठी, दिव्यांगासाठी. तर आता हे पैसा लपवायचा कसा, त्याचे धंदे आहे वनतारा. आणि वनतारानं का केलं आहे का या रिहॅबिलिटेशनच्या नावाखालतं गडचिरोलीमध्ये अनेक म्हणजे हत्ती होते, ते हत्तीच्या हत्ती मुक्याच्या पोट्यानं अन्यानं नेले, ठीक आहे. त्याच्यानंतर नागपूरच्या प्राणी संग्रहालयातले सर्वच प्राणी जवळपास वाघासहित नेले. त्याच्यानंतर औरंगाबादले झू होतं, ठीक आहे, त्या औरंगाबाद झूमधले बी नेले. सब महाराष्ट्रातले दाबादुबीचे धंदे आहे. आता याची नजर जैन मंदिर जे कोल्हापूर जिल्ह्यात नांदणीले जैनाचं मठ आहे तिथं 35 वर्षापासून एक हत्ती सेवा देऊन राहिली होती. एक पेटा नावाची संस्था आहे ज्याले प्राणीप्रेम खूप, ठीक आहे, जास्त असं भारावून येते.
तर आता पेटामुळे चांगले काम झाले महाराष्ट्रात, भारतात, का ज्याच्यामुळे सर्कशी बंद झाल्या. सर्कसमध्ये या जंगली जनावरांचा वापर आणि त्याले खाप्याले बरोबर देत नाही, त्याच्यावर अन्याय अत्याचार करण्यात येते. तर मनेका गांधी अटल बिहारी वाजपेयीच्या वेळेस पर्यावरण मंत्री होती, तिनं सर्कसमध्ये प्राण्याच्या वापरावर बंदी आणली. त्याच्यानंतर झूमध्ये जे प्राणी लोकांना पाहायला ठेवले होते त्याच्यावरही बंदी आणली. आणि आता हे जे रिहॅबिलिटेशन सेंटर आहे, आता पेटानं कोर्टात एक याचिका दायर केली होती का कोल्हापूरच्या नांदी मठात जे माधुरी उर्फ महादेवी नावाची हत्ती नाही, ठीक आहे, त्या हत्तीने योग्य तऱ्हेनं तिचं पालन पोषण केल्या जात नाही, ठीक आहे, तिच्यावर म्हणजे काय म्हणते तिचे ती वेदनेनं कळकळत असते, तिले जखमा झाल्या आहे, असं झालं आहे तसं झालं आहे सांगितलं. कोर्टानं त्याची चौकशी केली. आता तुम्हाला सांगतो का जे वनतारा आहे त्या वनतारामध्ये, ठीक आहे, बिना फॉरेस्टची परवानगी गिरवानगी यायनं घेतली का नाही घेतली, ठीक आहे, ह्या सगळ्या मोठा विषय आहे. कारण आता मले तर वाटते ह्या अदानी आणि अंबानी याचा जवाई होय का का होय का, ह्या वनताराचं उद्घाटन कोण, तर आमचा बापू आहे दाढीवाला, ठीक आहे, घंटी वाजवाले, तिथं गेला उद्घाटन करायला, त्याच्याच हातानं उद्घाटन झालं. तिथं काचेच्या, ठीक आहे, काचेच्या आतमध्ये सिंह आणि ह्या बाहेर, ठीक आहे, यानं तर आतमध्ये जायला पाहिजे होतं. थोडेसे नेहरूचे व्हिडिओ पाय, डायरेक्ट वाघावरून हात फिरवताना आहे, ठीक आहे, नेहरूची बरोबरी ह्या दाढीवाला करू शकत नाहीत, ह्या बाहेर वाघ आतमध्ये, ते तर आम्ही करतो, ठीक आहे. तर अत्यंत दुःखद वातावरण, ठीक आहे, या व्हिडिओ आणि रील्स पाहिल्यानंतर प्रचंड भारतात झालं. गावकऱ्याच्या डोळ्यातून अश्रू अक्षरशः थांबून नव्हते राहिले. अन ही महादेवी नावाची हत्तीनसुद्धा त्या गावाले निरोप देताना लढली, म्हणजे तिच्या डोळ्यातून अश्रूचे व्हिडिओसुद्धा रील्स त्या मिरवणुकीत व्हायरल झाले. लोकांमध्ये प्रचंड रोष या निर्णयामुळे होता, कारण मुंबई उच्च न्यायालयानं वनताराले हे हत्तीन सुपूर्द करण्यात यावी, तिचं रेस्क्यू करून रिहॅबिलिटेशन म्हणजे तिचं पुनर्वसन हे वनतारामध्ये करण्यात यावं असा निर्णय दिला. या निर्णयाच्या विरोधात या गावातले नागरिक सुप्रीम कोर्टात गेले, पण सुप्रीम कोर्टानं हा निर्णय फेटाळून लावला. आता मले का म्हणायचं आहे का सुप्रीम कोर्ट राम मंदिराचा निर्णय देताना लोकांच्या भावनेचा, राम मंदिराचा निर्णय एकाच गोष्टीवर दिला, काही खूप ऑथेंटिक प्रूफ राम मंदिराचा निर्णय देताना नव्हते, पण सुप्रीम कोर्ट म्हणते का आम्ही राम मंदिराची जे राम जन्मभूमीची ज्या 2.5 चक्राच्या भूमीवर विवाद होता तो विवादाचा निर्णय देताना सुप्रीम कोर्ट म्हणते का या भारतातील 85% हिंदू लोकांच्या भावनेचा विचार करून आम्ही हे जमीन राम मंदिर शिलान्यास ट्रस्टले देत आहे. त्याच्यासाठी एक ट्रस्ट स्थापन करावं, त्या ट्रस्टच्या नावाने ही जमीन होऊन जाईल. आणि 5 एकर जमीन मुस्लिम लोकांसाठी, ठीक आहे, वक्फ बोर्डाला जमीन शहराच्या बाहेर सरकारनं उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे भारतातल्या हिंदू लोकांच्या भावनेचा विचार करून दिलेला राम मंदिराचा निर्णय आहे. असाच मग या गावातल्या लोकांच्या त्या हत्तीनीसोबत ज्या भावना जुळल्या आहे, ठीक आहे, बिमार कोण नाही पडत, जखम कोणाला नाही होत, ठीक आहे. जेव्हा या ठीक आहे, या हत्तीनीले पाहण्यासाठी फॉरेस्टचे अधिकारी आले तर तिला बा जखम झाली होती, ठीक आहे, तिचा इलाज बरोबर होत नाही किंवा तिथं तिचं संगोपन बरोबर होत नाही, ठीक आहे, तर ते अनेक दिवसापासून त्या मंदिरात सेवा देऊन राहिली होती. अनेक ठीक आहे, मंदिरामध्ये आता गजानन महाराजाच्या मंदिरात सुद्धा हत्ती होता, ठीक आहे. आता हा हत्ती तिथं 35 वर्षापासून ते लोक त्या लोकांचा जिव्हाळा जुळला होता त्या हत्तीनेसोबत, आणि त्या हत्तीनीले अचानक वनतारामध्ये आता रिहॅबिलिटेशन म्हणजे एखादा म्हातारा बुडगा झाल्यानंतर घरच्या कुटुंबातील म्हाताऱ्या बुडग्याले, ठीक आहे, एखाद्या बुड्याले तुम्ही अनाथ आश्रमात किंवा वृद्धाश्रमात पाठवत आहे, त्याचा ह्या कालचा व्हिडिओ होता. कालच्या व्हिडिओवरून तरी मला असं वाटलं मग राम मंदिराचा निर्णय सुप्रीम कोर्ट देऊ शकते, तर हा निर्णयही ठीक आहे, मला असं वाटते का हा निर्णयही सुप्रीम कोर्टानं लोकांच्या भावनेचा आदर करून द्यायला पाहिजे होता, नाही दिला. ठीक आहे, आता कोर्टाच्या निर्णयाच्या वर या देशात सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या वर काही नाही आहे, त्याच्यामुळे आपण या निर्णयाच्या वर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे ठीक आहे, अक्षरशः त्या हत्तीले जायची इच्छा नव्हती. ठीक आहे, नंदिनी जैन मठ आहे, पण हा हत्ती आता वनताराले पाठवत आहे. तर पेटा नावाची एक संस्था आहे जी प्राण्याच्या, ठीक आहे, ज्या काही अशा घटना होते किंवा प्राण्यावर अन्वयित अत्याचार होते तिथं हे ॲक्शन मोडमध्ये येत असते. ठीक आहे, तर आता हे जो हत्ती आहे, अहिंसा परमो धर्म, हे जैन धर्मातलंच वाक्य आहे का अहिंसा करणं हा सर्वात मोठा धर्म आहे बा, तुम्ही अहिंसेनं वागा, जे गांधीनं तत्व स्वीकारलं होतं अहिंसेचं. ठीक आहे, तर आता ते जैन साधू मुनी जेव्हा पैदल चालते तर ते पायात चप्पलही घालत नाही आणि हातात झाडू घेऊन चालते आणि झाडू समोर झाडत जाऊन समोर जाते, किंवा त्याचे जे शिष्य असतात ते झाडत चालतात. कशासाठी? तर समोर रस्त्यावरून जाणाऱ्या मुंग्या, ठीक आहे, जे जीवजंतू आहे तेही आपल्या पायानं मृत्यू होऊ नये याच्यासाठी. आता मला सांगा, त्या जैन मंदिरात, ठीक आहे, त्या हत्तीनीची काळजी घेतल्या जात नसन का? तर ऑब्विसली जेव्हा ते इतर प्राणी मात्राची काळजी घेते एवढी, तर त्या हत्तीनीची काळजी घेतच असन.
त्याच्यामुळे ठीक आहे, तुम्ही एक दोन रिपोर्ट सादर करून लगेच निर्णय वनताराच्या बाजून देता आणि वनताराच्या आतमध्ये का चालते हे कोण पाहते, याचे रिपोर्ट आम्हाला कुठं पाहायला भेटल? वनतारामध्ये प्राण्याची खरंच एवढी काळजी घेतली जाते का, जे आम्हाला शूटिंगमध्ये दाखवली आहे तशी आतमध्ये जर घेतल्या जात नसेल तर एखादा प्राणी मेला तर त्याचं होते का, त्याच्यावर फॉरेस्ट अधिकारी ॲक्शन घेऊ शकते का? एवढी फॉरेस्ट अधिकाऱ्यात ताकद आहे का, का जे अदानीच्या वरत जाईन, का डायरेक्ट तो अधिकारीच गायब होईल, नाही तर त्याची बदली होईल. मग त्या 300 एकराच्या रिहॅबिलिटेशन सेंटर जे आहे, rescue and Vantara wild life rescue and rehabilitation centre जामनगरले जे आहे, ठीक आहे, ते अदानीचंच काऊन आहे, मग दुसरे कोणाचे काऊन नाही? मग आमच्यासारख्या लोकांना उघडता येत नाही का असं रिहॅबिलिटेशन सेंटर? आम्ही उघडतो, आम्ही प्राणीमात्रासाठी काम करतो. एखाद्या कंपनीनं आम्हालाही असा CSR fund द्यावा, जसं रिलायन्स फाउंडेशनच त्याला फंड देते आणि ठीक आहे काळे पैसे वाईट करते, काळे पैसे वाईट करायचे हे ठीक आहे, ब्लॅक मनी वाईट करायचे हे धंदे आहे. ठीक आहे, म्हणजे आम्हाला जो CSR fund आहे तो फंडही गोरगरिबाला नाही गेला पाहिजे ना, आमच्याच पोट्याच्या शौकासाठी राहिला पाहिजे. ठीक आहे, त्या पोट्याला शौक आहे प्राण्याचा, मग शौक आहे तर शौक कसा करायचा, तर रिलायन्स फाउंडेशन अंतर्गत केला जाणारा ह्या मोठा शौक आहे, श्रीमंत लोकांचा शौक. हेच जर गरिबानं केलं तर त्याले नाही आहे भाऊ, त्याला दुनियाभराचे नियम आहे. समजलं का? तू एखादा प्राणी तुझ्या घरी आण, मोर आण, हत्ती आण, हत्तीचं पिल्लू आण, पोस, तुले पोसू देते का? तर आम्ही सेंटर उघडतो रिहॅबिलिटेशन, आम्हाले मोदी आणि भारताचं पर्यावरण मंत्री एवढी सूट देईन का? प्राण्याचं आतमध्ये का होते याची माहिती आम्हाला कुठं भेटल? ठीक आहे, हे जे रेस्क्यू सेंटर आहे याच्यावर फॉरेस्टची का मेहर नजर आहे, किंवा आतमध्ये प्राण्याचं कमी जास्त झालं त्याची खबरच बाहेर येत नाही, आम्हाला का माहीत पडेल 300 एकराच्या आतमध्ये कंपाऊंड वॉल घालून आहे, मेला कान वाचला का, पाहायला बी जाता येत नाही लोकायले वनतारामध्ये. अरे गडचिरोलीचे हत्ती नेले ह्या चोट्ट्यानं साल्यानं, ह्या नागपूरचे वाघ नेले, औरंगाबादचे बी नेले, हा चित्ते, चित्ते म्हणतो सिंह. ठीक आहे, मग हे चालू का आहे या देशात? एवढी मेहर नजर मोदीची त्या अदानीच्या, ठीक आहे, अंबानीच्या पोट्यावर काऊन आहे, हे मले मनाचं आहे. म्हणून हे ठीक आहे, मुक्या अन्या मोदी याचं का आहे? ठीक आहे, तर आता तिच्या लोकांना एक बायकॉट आणलाय. ठीक आहे, का आम्ही जिओचं सिम वापरला नाही आणि मागच्या 18 तासात 6,500 मागच्या 18 तासात, ठीक आहे, 6,500 लोकांना सिम पोर्ट केलं एअरटेलमध्ये. असंच पाहिजे आले बंद्या भारतातल्या लोकांना बायकाट. तुमच्या उरावर बसलाय ना बे तो. पहिले फुकट दिलं ना, जिओ फुकट, 2 GB data unlimited फुकट 6 महिने. गर्र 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 तुम्हाला इंटरनेट वापरायची सवय लावली. झोक्कानं म्हणे 199, मग दणकन म्हणे 299, लगेच 6 महिन्यां म्हणे 399, मग म्हणे गपकन 599. आता 719चं रिचार्ज केलं, ठीक आहे, 1.5 GB data unlimited calling आणि त्याचे 3 महिने 84 दिवसाचे आहे. म्हणजे हे मुक्याच्या, ठीक आहे, मुक्याच्या पोट्ट्याले जे पोट्ट होईन ते आठव्या महिन्यातच पैदा होईन का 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 कारण याचा 84 दिवसाचेच 3 महिने होते, 90 दिवसाबीची बी नाही होत. मग विचारच आहे ना का, तिथं बी कंटी मारून राहिला ना तो 7 दिवसानं. तर हे पहा, हे आमचा बापूसाहेब तिथं गेला, ठीक आहे, हालवाले, ठीक आहे, पहा हत्तीची सोंड हालवाले म्हणलं म्या, तुम्ही भलतं काही समजान, ठीक आहे. तर असं आहे, तर हे हायपाय शोक आहे, ठीक आहे. आणि हा शोक, ठीक आहे, आता प्राणी आणायचे कुठून, तर वेगवेगळ्या ठिकाणचे शोधणं चालू आहे आणि तिथून, ठीक आहे, आणायच्या ह्या पद्धती आहे. तर मले काही हा निर्णय आवडला नाही आवडला, ठीक आहे, तर प्रत्येक निर्णय कोणाला आवडणंच असं नाही आहे का नाही. त्याच्यामुळे तिच्याच लोकायले आवडला नाही, तर मलाही ते चित्र आणि वास्तव पाहून मलाही तो निर्णय आवडला नाही. पण सुप्रीम कोर्टाने दिला आहे म्हणून ॲक्सेप्ट करावं लागते, कारण सुप्रीम कोर्टाच्यावर या देशात कोणतंही कोर्ट आहे नाही. म्हणून हा निर्णय लोकांच्या भावनेशी खेळ करणारा होता का, असे प्रश्न निर्माण होऊन राहिले. आणि लोक त्यावेळेस पोट्यानं पोलिसांच्या गाडीवर दगडफेक केली, पोलिसांच्या गाडीवर, ठीक आहे, दगडं मारले, तोडफोड केली, तर पोलिसांनं तिथं लाठीचार्जसुद्धा केला त्या गावात, जेव्हा या माधुरी उर्फ महादेवी हत्तीनीची मिरवणूक शेवटची निघाली होती आणि तिला निरोप देणं चालू होता. म्हणून भाऊ बेकार आहे, ठीक आहे. हे अख्खा भारतच मोदी त्या मुक्या अन्यालेन अदानीले इकते का का बाबा, ठीक आहे, या देशातल्या लोकायले सद्बुद्धी दे. आणि ठीक आहे, हे जे सरकार सत्तेत बसून आहे हे गोरगरिबाचं सरकार नाही आहे, हे सामान्य लोकांचं सरकार नाही आहे. हे कवा आपला जीव घेईन याचं सांगता येत नाही, ठीक आहे. हत्ती तिथं गेल्यावर का होते याचा रिपोर्टही तुम्हाला येते का नाही, याची खबरही राहते का नाही. आता हे जे माधुरी नावाची किंवा महादेवी नावाची हत्ती तिथं नेणार आहे, तिचं आतमध्ये गेल्यावर का होणार आहे याची खबर तिच्या त्या जैन मंदिरातील नांदणी गावच्या जैन मंदिरातील मठातील लोकांना मिळेल का, ह्या बी एक प्रश्न आहे. आणि कुठचे कुठचे प्राणी नेले, त्याची काय सध्याची परिस्थिती आहे, याचा रिपोर्ट सरकारनं, ठीक आहे, गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर, पर्यावरण मंत्रालयाच्या पोर्टलवर जाहीर करावा अशी माझी मागणी आहे. नाहीतर एका तरी वकिलानं थोडीशी माणुसकी जिवंत असन तर वकिलानं एखादी जनहित याचिका टाकावी वनतारावर, का जेणेकरून या वनताराची माहिती घेता येईल का आतमध्ये काय धंदे चालते. कारण युनेस्कोचा बराचसा मोठा फंड येते अशा, ठीक आहे, अशा रेस्क्यू अँड रिहॅबिलिटेशन सेंटरसाठी. त्या फंडवर बी डल्ल्यावर बी, ठीक आहे, अंबानीचं लक्ष आहे का आम्ही अनेक प्रकारचे प्राणी प्रजाती इथं संवर्धित करून ठेवत आहे, त्याचे, ठीक आहे, त्याचे वीर्याचं संगोपन करून ठेवत आहे आणि त्याची लॅबोरेटरी बी माझ्याकडं आहे असा ह्या दाखवण आणि तिथून बी युनेस्कोमधून फंड उचलन. असे हे मोठे धंदे आता मोठाल्या उद्योगपत्याचे बनले आहे. याच्यावर, ठीक आहे, सरळ सरकारनं त्याच्यात, ठीक आहे, अंडरटेकिंग ठेवून, पण मोदी हे करणार नाही असं मला तरी वाटते. तुम्हाला का वाटते हे तुम्हीच पहा, पण माया मतानं तरी मला हे निर्णय पटला नाही. लोकांच्या भावनेशी खेळलेला निर्णय आहे. बाकी असो, ठीक आहे, तिच्या लोकायले अत्यंत वाईट वाटून नाही राहिलं, महाराष्ट्रातल्याच लोकायले वाईट वाटून राहिलं. इवन तो व्हिडिओ पाहिल्यावर भारतातल्याही अनेक लोकायले वाईट वाटून राहिलं. अनेक मंदिरामध्ये हत्तीवरून मिरवणूक काढण्यात येते, ठीक आहे, अनेक ठिकाणी हत्ती, ठीक आहे, हे म्हणजे त्या माहुताले बी ऐकत नाही, ठीक आहे, अशा मिरवणुकीत बिथरून जाते हत्ती गर्दी पाहून. पण असं एकही घटना कोल्हापूरच्या नांदिनी मठात झालेली नाही. तर ते बिथरून जाते म्हणजे लोक त्याला टोचते किंवा लिचुंडे घेते किंवा उदबत्तीनं लासते, अशा वेळेस तो डिचावल्या जाते, चिडावल्या जाते, अशाही घटना झाल्या आहेत. तर ठेवायचे का नाही हा वेगळा विषय आहे, ठीक आहे, हत्ती मंदिरात पण ठेवायचे नाही आहे तर मग तुम्ही एकदम म्हाताऱ्या झाल्यावर त्याला नेला कायले हा बी प्रश्न आहे. पण तिथं गेल्यावर वनतारात काय होते याचं बी उत्तर लोकायले पारदर्शकपणे भेटलं पाहिजे. कारण हे वनतारामध्ये अजून काही गोरखधंदे होते का हे बी पाहणं गरजेचं आहे. म्हणून आजच्या दिवशी इथंच थांबतो, ठीक आहे. मला तरी वाटते त्या, ठीक आहे, नांदणी गावातील लोकांना, आजूबाजूच्या परिसरातील जे लोक तिथं दर्शनासाठी होत होते त्यांनी अत्यंत रोष या निरोप समारंभात व्यक्त केला आणि दुःखद अंतकरणानं त्यानं त्या लोकांनी माधुरी उर्फ महादेवी या हत्तीनीला निरोप दिला, ठीक आहे. तिचा महादेवी हत्तीनीचं आयुष्य त्या वनतारामध्ये सुखात जावो एवढीच सदिच्छा मी व्यक्त करीन. आणि तिथं हत्तीनीवर कसे इलाज केल्या जाते, ठीक आहे, त्याच्यानंतर त्या हत्तीनीची काय कंडिशन आहे, याचे सगळे डाटा आउटपुट बाहेर यायले पाहिजे, अशी माझी सरकारला विनंती आहे. जर हे येत नसन तर मग गोलमाल है भाई, सब गोलमाल है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.